आजच्या मला बोलू द्या अंतर्गत मी विषय घेतला आहे उन्हाळी सुट्टी. मित्रांनो, शाळेला जेव्हा सुट्टी लागली तेव्हा मला कसं तरी वाटत होतं, कारण की आता आपण रोज शाळेत जाणार नाही. मग आम्हाला जेव्हा सुट्टी लागली होती तेव्हा मी पहिल्याच दिवशी मला कसं तरी वाटत होतं, मला घरी राहावंसंच वाटत नव्हतं, कारण की शाळेत आपण सर्व मैत्र मित्रमैत्रिणीसोबत असतो ना, तेव्हा आपल्याला फार मज्जा येते. आणि मग काही दिवसांनी मी माझ्या काकूंसोबत त्यांच्या घरी गेले, तेव्हा मला तिथे माझी नानी भेटली. मी त्या त्यांच्यासोबत खूप बोलले आणि तिथले तिथले मी वेगवेगळे स्थळ पाहिले. ते स्थळ पण छान होते, पण तिथे पण मला काही क्षणी वाटत होतं की जर आपल्या मैत्रिणी, आपले गुरुजी जर आपल्यासोबत असते तर आपल्याला जादा म म्हणजे जास्त मजा आली असती ना. मग काही दिवसांनी मी पुन्हा पुन्हा वेगवेगळे स्थळ पाहत राहिले, जसे की माझ्या आत्याच्या घरी गेले, माझ्या नानीच्या घरी गेले आणि अशा वेगवेगळ्या म्हणजे माझ्या नातेवाईकांच्या घरी गेले. आणि आमच्या घरी जेव्हा होते ना मी, तेव्हा पण मी अनेक पुस्तकं वाचले. माझी मैत्रीण म्हणजे मोठी ताई ती घरी आली होती, त्याच्याशी गप्पा केल्या आणि ती ती ज्या शाळेत शिकत आहे त्याची शाळा कशी आहे, त्याला म्हणजे शिक्षणासाठी काय काय कर करावं लागतं हे पण मी त्याला उन्हाळी सुट्टीमध्ये विचारलं. उन्हाळी सुट्टी उन्हाळी सुट्टी केवढी छान असते ना, कारण की उन्हाळी सुट्टीमध्ये वेगवेगळे वेगवेगळे फळं येतात आणि ते फळं केवढे गोड गोड लागतात. जसं की आंबा हे किती छान लागतो ना, मला तर आंबा हा फार आवडतो. आणि उन्हाळी सुट्टीमध्ये मी भरपूर आंबे खाल खाल्ले आणि भरपूर पुस्तकं पण वा वाचले. त्या पुस्तकांमध्ये अनेक असे मोठे पुस्तकं होते की ज्या की ज्यामुळे मला फार मज्जा आली. जसे की भित्रा ससा हा एक पुस्तक मी वाचला, तो मला फार आवडला, कारण की तो ससा एवढा भियायचा एवढा भियायचा की आपल्याला बघता बघता गंमतच याय यायला लागायची त्या पुस्तकामध्ये. म्हणून उन्हाळी सुट्टी छान असते, पण जर जेव्हा आपली शाळा सुरू होते तेव्हा आपण सर्वांनी शाळा सुरू झाल्यानंतर पहिल्याच दिवशी आपल्याला उस उत्सुकता असायला पाहिजे की आपली शाळा आता सुरू होत आहे आणि आपण सर्व आपल्या शाळेमध्ये उपस्थित राहायला पाहिजे. धन्यवाद.